नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आत्तापर्यंत आपल्या ज्या ऑनलाईन ऑर्डर होत्या त्या महाराष्ट्राच्या आत अ, सगळ्या डिलिव्हर होत होत्या. हंड्रेड प्लस ऑर्डर आत्तापर्यंत आपल्या झालेल्या आहेत. आजचा व्हिडिओ करायचं कारण असं की ही जी आपली पहिलीच ऑर्डर आहे जी गुजरातला जात आहे, महाराष्ट्राच्या बाहेर आहे. राखी मॅडम अ, राखी मॅडम आहेत, त्यांनी हे असं मंगळसूत्र आपल्याकडून ऑर्डर केलेलं आहे. त्याच्यानंतर अ, ही अशी त- तीन लेअरमध्ये माळ आहे, ती त्यांनी ऑर्डर केलेली आहे. आपण दिवाळीला ऑफर काढलेली की दोन हजाराच्या खरेदीवर आपण जरीवर्क असलेली साडी देणार आहे, तर त्यांना हे दिवाळीचं गिफ्ट म्हणून आपण साडीसुद्धा देत आहोत. तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा आपली ऑर्डर बुक करा. Thank you.